आज आपण या व्हिडिओमध्ये एल पी जी गॅस वापरणाऱ्यांसाठी म्हणजेच एल पी जी गॅस ग्राहकांसाठी दोन चांगल्या व दिलासादायक बातम्या देणार आहोत. तरीही आपण ही महत्त्वपूर्ण माहिती संपूर्ण व सविस्तरपणे पाहण्याकरिता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, सरकारी petroleum company I O C L म्हणजेच इंडियन ऑइल कॉर्पोरेशन लिमिटेड कडून क्यू आर कोड आधारित नवीन गॅस सिलेंडर लॉन्च करण्यात आला आहे, ज्यामुळे एलपीजी गॅस ग्राहकांना मोठा दिलासा मिळणार आहे. ग्राहकांना आता मोबाईल फोनच्या सहाय्याने गॅस सिलेंडर स्कॅन करून त्यासंबंधी संपूर्ण माहिती मिळवता येणार आहे. केंद्रीय पेट्रोलियम मंत्री श्री हरदीप सिंग पुरी यांनी या नवीन सुविधेविषयी घोषणा केली आहे. केंद्रीय पेट्रोलियम मंत्री श्री हरदीप सिंग पुरी म्हणाले की हा एक क्रांतिकारक बदल आहे, कारण यामुळे एलपीजी ग्राहकांना गॅस सिलेंडर ट्रॅक करता येईल. तसेच क्यू आर कोडद्वारे ग्राहकांना सिलेंडर संबंधी संपूर्ण माहिती मोबाईलवर मिळेल, जसे की सिलेंडर कोठे रिफिल करण्यात आला आहे व सिलेंडर संबंधित कोणत्या सुरक्षा चाचण्या करण्यात आल्या आहेत, सिलेंडर केव्हा कुठून निघाले आणि याचा डिलिव्हरी देणारा कर्मचारी कोण व तसेच वजन, एक्सपायरी डेट ही सर्व माहिती आता मोबाईलवर मिळणार आहे. मागील काही दिवसांमध्ये गॅस सिलेंडर साठवून ठेवण्याचे आणि नंतर ते जास्त किमतीत विक्री करण्याचे प्रमाण वाढले आहे. मात्र आता या क्यू आर कोडमुळे गॅस सिलेंडर मधून होणारी गॅसची चोरी व सिलेंडरचा काळा बाजार रोखण्यास मदत मिळू शकते. आता गॅस ग्राहकांसाठी दुसरी अत्यंत महत्वाची व मोठी बातमी, जर का तुमच्याकडे कोणत्याही गॅस कंपनीचे कनेक्शन असेल तर तुम्हाला आता एलपीजी गॅस कनेक्शनची केवायसी करणे आवश्यक आहे, म्हणजेच ई केवायसी करणे बंधनकारक करण्यात आले आहे. अन्यथा कायमचे गॅस अनुदान म्हणजेच gas subsidy देखील बंद होण्याची शक्यता आहे. अलीकडेच केंद्र सरकारच्या पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायू मंत्रालयाने या संदर्भात आवश्यक निर्देश देखील जारी केले आहेत. यानुसार पी एम यू आय आणि सर्वसामान्य गॅस ग्राहकांना बायोमेट्रिक प्रमाणीकरण बंधनकारक करण्यात आले आहे. अलीकडच्या काळात एलपीजी गॅस सबसिडी बाबतीत अनेक ग्राहकांच्या फसवणुकीचे प्रकार उघडकीस आले आहेत. त्यामुळे सरकारने एलपीजी गॅसच्या ई केवायसी बाबतीत कठोर पावले उचलली आहेत. आता ई केवायसी कशी करायची यासाठी ग्राहकांना आपल्या संबंधित गॅस एजन्सीकडे जाऊन ई केवायसी करून घ्यावी लागणार आहे. फिंगरप्रिंट अंगठ्याने बायोमेट्रिक ई केवायसी केली जाईल. तुमची ई केवायसी प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला दरमहा गॅस सबसिडीचा लाभ मिळू शकेल. पी एम यू आय म्हणजेच पंतप्रधान उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना म्हणजेच ग्राहकांना गॅस सबसिडी मिळवण्यासाठी ई केवायसी करणे बंधनकारक करण्यात आले आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.